नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा हप्ता शेतकऱ्यांना अजूनसुद्धा मिळालेला नाही आहे. त्यासाठी आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहेत. तर शंभर टक्के तुम्हाला तुमचा हात हप्ता मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला शेतकऱ्यांना मित्रांनो, जर तुम्हाला चार महिन्यांनी थोडीफार आर्थिक मदत हवी यासाठी केंद्र शासनाकडनं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे. त्या योजनेनंतर सर्व शेतकऱ्यांना लाभ होत आहे, परंतु कालांतराने यामध्ये काही बदल झाल्याने अशा प्रकारे की के वाय सी, आधार प्रमाणीकरण, लँड सीडिंग इत्यादी यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण निर्माण येऊ लागलेल्या आहे. तसेच काही शेतकऱ्यांना हप्तासुद्धा मिळालेला नाही. या सर्व बाबीला पर्याय म्हणून शासनाकडून पी एम किसी किसान हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात आलेला आहे. तसेच pm kisan helpline क्रमांक कसा वापरून तुम्ही त्यांना कॉल करून हप्ता तुमचा मिळू शकता, तेही सोप्या पद्धतीत आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. pm kisan योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हप्ता मिळवताना बऱ्याच अडचणी येत आहेत. तसेच शेतकऱ्यांना जवळील महासेवा केंद्र, कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा गावातील सुरक्षित तरुणांना माहिती विचारून सुद्धा त्यांना योग्य माहिती मिळत नाही, दिली जातही नाही. याला पर्याय म्हणून शेतकऱ्यांसाठी pm kisan helpline क्रमांक सुरू करण्यात आलेला आहे. ईमेलही आहे. तसेच इमा ईमेल कोणत्या ठिकाणाहून तुम्हाला टाकायचा या संदर्भात संपूर्ण माहिती मी सांगणार आहे तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला काही अडचण येत असेल त्यासाठी एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. तो हेल्पलाईन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. ते हेल्पलाईन नंबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोमवार ते शुक्रवारी, सर्वात महत्त्वाचं आहे सोमवार ते शुक्रवारी या कालावधीत शासनाकडून देण्यात आलेल्या क्रमांकावर कॉल करून तुम्ही तक्रारीचे निवारण करू शकता आणि जाणू शकता की हप्ता काय येत नाही, काय प्रॉब्लेम आहे का, हे संपूर्ण तुम्ही जाणू. तसेच तुम्ही ईमेल ॲड्रेसलाही सुद्धा मेल पाठवू शकता. मेल ॲड्रेसही मी दिलेला आहे. तसेच तुम्ही त्यांच्या पोर्टलवरून तक्रारही करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही त्यांना डायरेक्ट तक्रारही करू शकता. तुम्हाला त्याचे निवारण नक्की होईल. तसेच योजनेअंतर्गत पंधरावा हप्ता वितरित करण्यासाठी देशभरातील शेतकऱ्यांना पैसे मिळवण्यासाठी सुरू झालेले आहे. परंतु काय कारणास्तव बऱ्याच शेतकऱ्यांना पी एम किसानच्या त्रुटीमुळे पैसे मिळालेले नाहीत. तर अशा शेतकऱ्यांना खाली देण्यात आलेल्या हेल्पलाईन क्रमांकावरती तुम्ही त्रुटी समजून घेऊ शकता, तसेच तक्रारीसुद्धा करू शकता. तो नेमका टोल फ्री क्रमांक काय आहे? शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकारने झिरो एक दोन दोन चार तीन झिरो सहा झिरो सहा असा टोल फ्री क्रमांक आहे. तसेच दूरध्वनी पंधरा बावन्न एकसष्ट हा दूरध्वनी क्रमांक सुरू करणार. त्यासोबतच अठराशे अकरा पंचावन्न सव्वीस सहा हा मोफत टोल फ्री क्रमांकही सुद्धा शेतकऱ्यांना आपली तक्रार नोंदवू शकण्यासाठी मदत होणार आहे. सोमवार ते शुक्रवारी सकाळी दहा ते पाच या कालावधीमध्ये कॉल करायचा आहे आणि तुमच्या तक्रारीचे निवारण करायचे आहे. तसेच हा pm kisan तक्रारीसाठी हा मेल I डीसुद्धा दिलेला आहे. तुम्ही ह्यावर मेल पाठवूनही तुमच्या तक्रारीचे निवारण करू शकतो. असा संपूर्ण महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व शेतकऱ्यांना शेअर करा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन शोधात. जय हिंद, जय महाराष्ट्र.